पुढे एक स्पेशल रिपोर्ट बघूयात. एक असं कुटुंब आहे जे बोटीवरच राहतं. बोट समुद्रात फिरत राहते आणि प्रत्येक दिवस साजरा करत राहते. बोटीवरच सूर्योदय आणि बोटीवरच सूर्यास्त. या दरम्यान समुद्राच्या गाजेचीच त्यांना सोबत असते. चला तर भेटूयात बोटीवर संसार थाटणाऱ्या या मुंबईकर अजब गजब कुटुंबाला.
So this is the main Havelock jetty where all the ferries come and it's a pick up and drop.
Man.
Oh, they have little submarines. And one of them looks like Nemo.
That's Ao Nang. And across that hill is the Muang Beach.
प्रेक्षक हो, यांना भेटा. हे आहेत नौदलातील निवृत्त captain gaurav gautam, त्यांची पत्नी वैदेही आणि मुलगी सानवी. या धाडसी कुटुंबानं त्यांचं मुंबईतलं घर विकलं, ही बोट खरेदी केली आणि तेव्हापासून बोटीवरच संसार थाटलाय. ही बोटही काही साधीसुधी नाही आणि या कुटुंबानं दाखवलेलं हे धाडस सुद्धा साधंसुधं मुळीच नाहीये.
And we are going somewhere there. While I'm sailing, the wise one here is cooking.
तर हे कुटुंब कोण, कुठचं आणि एकाएकी समुद्राच्या प्रेमात कसं बुडालं ते जाणून घेऊयात. गौरव गौतम हे निवृत्त नौदल कॅप्टन असून त्यांची पत्नी वैदेही मीडियामध्ये 20 वर्ष कार्यरत होत्या. त्यांनी मुंबईतलं आपलं घर विकून या बोटीवर राहण्याचा निर्णय घेतला. त्यांची मुलगी सानवी होम स्कूलिंगद्वारे शिक्षण घेते. तिलाही नौकानयनाची आवड आहे. या कुटुंबाचं जीवन समुद्र, साहस आणि साधेपणावर आधारित असून त्यांनी आधुनिक जीवनशैलीला मागे टाकलंय. ते भारताच्या पश्चिम किनारपट्टीसह इतर देशांमध्ये सुद्धा यॉटद्वारे प्रवास करतात.
And guess who's steering? Where are you taking us?
James Bond Island!
Yo, yo! We're heading somewhere there. No, there. And behind those mountains, there is a good anchor spot.
या त्यांच्या धाडसी सफरीमध्ये त्यांची साथ देते ती ही आल्हा, त्यांची स्पेशल यॉट. त्यांनी आपलं राहतं घर विकून आल्हावरच आपलं बस्तान बसवलंय. या आलिशान बोटीचं नाव आहे आल्हा. ही 42 फूट लांबीची कॅटमरान यॉट असून ती अत्यंत स्थिर आणि आरामदायक आहे. ही यॉट 1988 साली बनवलेली असून तिच्या मजबूतीमुळे ती आजही राहण्यासाठी योग्य आहे. पूर्वीचे मालक 20 वर्ष या यॉटवर राहत होते. यात 2 स्वतंत्र बेडरूम्स, एक बाथरूम, एक टॉयलेट आणि स्वयंपाकघर आहे. एकाच वेळी 6 जण आरामात झोपू शकतील इतकी प्रशस्त जागा आहे. आल्हामध्ये एक फ्रीज, RO water plant आणि सोलर पॅनल सारख्या मूलभूत सुविधा आहेत. आल्हा हे नाव त्यांच्या जीवनशैलीतील आत्मविश्वास आणि स्वतंत्रतेचं प्रतीक आहे. जेव्हा गौरव, वैदेही आणि सानवी आपल्या घराच्या दाराऐवजी समुद्राकडे पाठ फिरवतात तेव्हा ते फक्त एक भिंत नाही तर संपूर्ण जगणं मागे टाकतात. इथे आल्हा नावाच्या या बोटीमध्ये शांतता दिवस रात्र लाटांवर अलगद हेलकावत राहते. तिथे घड्याळ नाही पण अमाप वेळ आहे. फोन नाही पण भरपूर संवाद आहे. शेजार नाही पण अथांग आकाश आहे. आपल्या गगनचुंबी धावण्यामध्ये आपण जे हरवतो ते त्यांनी शोधलंय. शांत झोप, खोल श्वास आणि स्वतःला ऐकण्याची हक्काची जागा. Bureau report, Pudhari news.